नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बॉलिवूड अभिनेता आमिर खानची लेक ira khan ही विवाहबंधनात अडकली. बॉयफ्रेंड nupur shikhare तिने लग्नगाठ बांधली. 3 जानेवारी 2024 रोजी दोघांनी एकमेकांशी लग्न केलं. मुंबईत नोंदणी पद्धतीने लग्न पार पडल्यानंतर उदयपूरमध्ये दोघांनी ख्रिश्चन पद्धतीने थाटात लग्न केलं. मुंबईत पार पडलेल्या आयरा नुपूरच्या अनोख्या लग्नाची त्यावेळी खूपच चर्चा झाली होती. तर लग्नात शॉर्ट पॅन्ट व बनियनवर आल्याने नुपूरला मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं होतं. अशातच आता आयरा नुपूर पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. लग्नानंतर आयरा नुपूर बाली येथे हनीमूनला गेले असून नुकतंच आयराने सोशल मीडियावर त्यांचे तेथील काही फोटोज तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केलेत. तर आयराने शेअर केलेल्या या फोटोजमध्ये या नवविवाहित जोडीने हटके टॅटूज काढले असल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये आयराने तिच्या खांद्यावर तर नुपूरने त्याच्या हातावर एकसारखे कासवाचे हटके असे टॅटू गोंदवले असल्याचं पाहायला मिळतंय. याचसह आयराने या फोटोजला हे खूप भन्नाट आहे आणि मी दिवसभर हे पाहत बसणार आहे असं कॅप्शन दिलं आहे. त्यामुळे आयरा नुपूर यांनी पुन्हा एकदा लक्ष वेधून घेतलं आहे. सोशल मीडियावरही सध्या आयरा नुपूरच्या या हटके टॅटूची चर्चा होत असलेली पाहायला मिळत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.